अण्णाभाऊ साठे स्मृतिदिन, लोकशाहिरांचा लोकस्मरणात उजळलेला दिवस. भारताच्या सामाजिक आणि सांस्कृतिक चळवळीतील एक झळाळता दीपस्तंभ म्हणजे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे. त्यांनी आपल्या लेखणीने, लोककलेने आणि ज्वलंत विचारांनी शोषित, वंचित, पीडित वर्गाचे दुःख मांडले. 1 ऑगस्ट 1920 रोजी जन्मलेले अण्णाभाऊ 18 जुलै 1969 रोजी या जगातून गेले. त्यांच्या स्मृतिदिनाच्या दिवशी 18 जुलैला संपूर्ण महाराष्ट्रात त्यांच्या योगदानाची आठवण काढली जाते. हा दिवस फक्त स्मरणाचा नसून नव्या पिढीला प्रेरणा देणारा ठरतो. नमस्कार, मी तन्वी सुनील आणि आपण पाहत आहात प्रबुद्ध भारत. अण्णाभाऊ साठे यांचा जन्म सांगली जिल्ह्यातील वाळवा तालुक्यात एका मातंग समाजातील गरीब कुटुंबात झाला. त्यांचं मूळ नाव तुकाराम भाऊराव साठे. अत्यंत हालाकीच्या परिस्थितीत बालपण गेलं. वयाच्या 7व्या वर्षी त्यांचं शालेय शिक्षण थांबले. त्यानंतर त्यांनी मोलमजुरी, वीटभट्टीवर काम, हमाली, बांधकाम इत्यादी अनेक कष्टाची कामे केली. ही जीवनशाळा त्यांच्यासाठी खरं शिक्षण ठरली. अशा कठीण परिस्थितीतही त्यांनी वाचनाची आवड जोपासली आणि स्वतःचं शिक्षण स्वतः घेतलं. लेखन आणि साहित्यिक योगदान. अण्णाभाऊ साठे हे महाराष्ट्रातील एक अद्वितीय साहित्यिक होते, ज्यांनी केवळ लेखणीच नव्हे तर लोककलेतून समाज परिवर्तन घडवून आणण्याचं कार्य केलं. त्यांनी सुमारे 36हून अधिक कादंबऱ्या, 150हून अधिक कथा, अनेक पोवाडे, गाणी आणि लोकनाट्य लिहिली. त्यांची लेखनशैली सोपी, सहज आणि सामान्य जनतेला भिडणारी होती. फकीरा क्रांतीचा चेहरा. 1959 साली त्यांनी लिहिलेली फकीरा ही कादंबरी विशेष गाजली. या कादंबरीत एका दलित तरुणाच्या जीवन प्रवासाची कथा आहे, जो समाजाविरुद्ध लढतो, अन्यायाचा विरोध करतो. फकीराला महाराष्ट्र शासनाचा पहिला साहित्य पुरस्कार मिळाला. हे विशेष गौरवाचे आहे. लोककला आणि तमाशाच्या माध्यमातून कसे परिवर्तन केले? अण्णाभाऊंनी लोककला आणि तमाशा या माध्यमाचा प्रभावी वापर केला. त्यांच्या पोवाड्यामधून सामाजिक प्रश्न, जातीभेद, बेरोजगारी, स्त्री शोषण अशा विषयांवर प्रखर भाष्य केलं गेलं. लावणी आणि लोकनाट्य या परंपरांमध्ये त्यांनी जगजागृतीचे बीज रोवले. त्यांचं गाणं माझं नाव गोविंद, माझं नाव माळशिंगी, माझ्या अंगावरती उपासाच्या गाठी या ओळी आजही तमाशांवर रसिकांची मने जिंकतात. सामाजिक चळवळीतील भागीदारी. अण्णाभाऊ साठे हे केवळ साहित्यिक नव्हते, तर सामाजिक कार्यकर्तेही होते. त्यांनी फुले आंबेडकरांच्या विचारांची मशाल घेऊन श्रमिकांसाठी लढा दिला. मुंबईच्या गिरगावात त्यांनी मजुरांच्या प्रश्नांवर काम केलं. आंबेडकरी चळवळीतील सक्रिय भाग म्हणून त्यांनी जातीभेद विरुद्ध आवाज उठवला. 1960च्या दशकात अण्णाभाऊ साठे यांचं कार्य राजकीय पातळीवरही विस्तारलं.
भारतीय कम्युनिस्ट पक्षाचे ते सक्रिय कार्यकर्ते होते. त्यांनी श्रमिक संघटनांमध्ये कार्यरत राहून त्यांच्या हक्कांसाठी आंदोलनं केली. त्यांनी दलित समाजाच्या राजकीय सक्षमीकरणासाठी लढा दिला. त्यांनी जेवढं साहित्य लिहिलं तेवढंच कार्य प्रत्यक्ष समाजात उतरून केलं. अण्णाभाऊ साठे हे पहिल्या भारतीय लेखकांपैकी एक होते ज्यांचं साहित्य रशियन भाषेत अनुवादित झालं. 1961 मध्ये ते रशियाला भेट घेऊन आले. त्यांची तुलना रशियन लेखक मॅक्सिम गोर्की यांच्याशी केली गेली, म्हणूनच त्यांना महाराष्ट्राचे गोर्की असं म्हटलं जातं. आजही समाजात असमानता, जातीभेद, बेरोजगारी, महिला शोषण, शिक्षणातील तफावत या समस्या आहेत. अण्णाभाऊंनी ज्या मूल्यांसाठी आयुष्य दिलं त्या मूल्यांची आजही समाजाला नितांत गरज आहे. त्यांच्या साहित्याने दिलेली प्रेरणा आजच्या तरुणांना संघर्ष, समर्पण आणि सामाजिक बदलांसाठी सज्ज करू शकते. शासकीय सन्मान आणि स्मारक. अण्णाभाऊ साठे यांच्या नावाने आज महाराष्ट्रात अनेक संस्था, वसतिगृह, शाळा, सांस्कृतिक मंडळ चालवली जातात. मुंबई विद्यापीठात अण्णाभाऊ साठे अध्ययन केंद्र, पुणे विद्यापीठात विशेष अभ्यासक्रम सुरू आहे. शासनाने त्यांच्या नावाने अण्णाभाऊ साठे विकास महामंडळ स्थापन केले आहे. अशाच नवनवीन माहितीपूर्ण अपडेटसाठी पाहत रहा प्रबुद्ध भारत. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.